तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा एक गोष्ट मला अ, आठवली. तर मी तुम्हाला एक सांगण्याची माझी अशी इच्छा आहे की सांगावं म्हणून. तर बघा, अशा प्रकारे हे अ, काका आहेत जे साफसफाईचं काम करतात. आणि अ, काका एक मिनटं द्याल का? मी व्हिडिओ बनवते. तर अ, मला सांगा, तुम्ही सकाळी किती वाजताची ड्युटी असते तुमची?
सहा वाजता.
सकाळी सहाला चालू आणि दुपारी कधी तुमची ड्युटी बंद?
दोन दोनला संपतो.
दोनला संपते. तर अ, बघा, अशी आमची माणसं आहेत मुंबईमध्ये की सकाळी सहाला येतात आणि अशी त्यांची हाऊसकीपिंगची कामं आहेत आणि अशा लोकांचं प्राऊड वाटतं मला, सफाई कामगार.
सफाई कामगार, सफाई कामगार.
तर अ, मला त्यांचासुद्धा अभिमान आहे, म्हणून मी आज त्या काकांना आवर्जून स्वतःहून बोलले की दोन गोष्टी सांगा तुम्ही, की तुम्ही कधी येता आणि कधी तुमची ड्युटी संपते. तर अशी सुद्धा माणसं मेहनत करणारी कॉमन माणसं आहेत. तर प्लीज अशा माणसांना तुम्ही अ, खरंच अ, कुठेतरी त्यांचं चांगलं होईल. तर तुम्ही अशी कमेंट करा की ही माणसं तुम्हाला कशी वाटली आणि कमेंटमधून नक्की सांगा. दादा, thank you so much, धन्यवाद. तर अ, मला खरंच अ, या लोकांचा खूप अभिमान वाटतो. अशी माणसं आहेत की सकाळी सहाला उठून सफाईची कामं करणं आणि ह्या माणसाचं मला क- खूप कौतुक वाटलं की सकाळी सहाला येतात, दोन दोन वाजेपर्यंत आपली आपण जो रस्ता म्हणजे ज्या रस्त्याने आपण जातो येतो तो रस्ता ते लोक साफ करतात आणि त्याचाच मला खूप कौतुक वाटतं त्यांचं. तर अशा प्रकारे बघा, हे अ, दोन सफाई कामगार जे तिकडचे जे दादा होते ते आणि हे दादा. तर असे, हॅलो दादा, गुड मॉर्निंग. काय नाव आहे तुमचं दादा? तर अ, ओके ओके तुम्ही कुठून येता?
राजेंद्र शिंदे. मी चेंबूरवरून आहे.
बापरे, म्हणजे चेंबूरवरून ते वाशीला येतात आणि अ, सफाई कामगार आहेत. अ, नमस्कार दादा, अ, तुम्हाला भेटून मला खरंच खूप बरं वाटलं.
नमस्कार मॅम.
आणि मी आहे ना व्हिडिओ बनवते युट्यूबवरती, तर मी हा युट्यूबवरती व्हिडिओ टाकला तर चालेल ना?
अच्छा, काय टाका ना, चालेल ना. पण आमचे बी काय समस्या आहे त्यांना बी त्या कळू द्या जरा सगळ्यांना.
ओके ओके हो हो स- काय आहे तुमच्या समस्या?
कारण की आमचा काय पगार वगैरे काय वाढत नाही, काय नाही.
ओके ओके ओके.
कारण की वीस हजारामध्ये आम्ही महिनाभरात काम करतो, त्याच्यामुळं आमचं याच्यामध्ये काय घर वगैरे काय चालत नाही आहे.
अच्छा.
वीस हजार काही नथिंगच आहे.
ओके. नथिंगच आहे, बरोबर आहे. आणि जी तुम्ही मेहनत करता तर वीस हजार काहीच नाही आहे.
माझा तर जायला जायला दीड हजार रुपये माझा खर्चच लागत आहे.
बरोबर आहे.
पास वगैरे इथून रेल्वे स्टेशन रिक्षाला यायला पंधरा रुपये लागतात.
बरोबर बरोबर खरंच.
तर माझा खर्च जेवढा जातो पंधरा वीस हजारात काय होतंय मला.
हो, म्हणजे आत्ताची सिच्युएशन अशी आहे की अ, आत्ताची अ, सगळ्या गोष्टींची वस्तूंची किंमत वाढले आणि यांचे पगार पाणी वाढत नाही, तरी सुद्धा ते लोक एवढ्या लांबून प्रवास करून येतात, मेहनत करतात.
हो हो,
तर खरंच मला
कारण की मी एकटाच नाही, साडेनऊ हजार कामगाराचं आहे, काय आहे ठेक्याचं आहे.
हो, बरोबर.
तर ते अजूनपर्यंत झाले पंचवीस वर्ष झाले मी एक काम करतोय, कारण की अजून काही पगार वाढला नाही ते अजूनपर्यंत.
बरोबर. ओके.
दोन हजार परिस्थिती म्हणजे
तर अ, सरकारना विनंती करावी अशी की तुम्ही तुमचे पगार कधी वाढणार, कारण तुम्ही हे सरकार कामगार आहात आणि तुम्हाला खरंच अ, मला असं वाटतं की ह्यांचे पगार वाढणं खूप महत्त्वाचं आहे.
हो, सरकारी काम.
आणि जे लोक खुर्चीवर बसलेले असतात त्यांचे पगार पाणी वाढतात, कारण की ते खूप शिकलेले असतात.
हो, ये चतुर्थी सैनिकाचे पगार वाढवतात तुम्ही, म्हणजे जे रो- रोडावर झाडू त्यांचे का नाही वाढवत?
<chuckles> हो, बरोबर. का नाही वाढवत आहे? हा एक आहे तुमचा पॉईंट मला आवडला आणि मी हा शेअर करणार व्हिडिओ आणि खूप लोकांवर, म्हणजे खूप लोक बघणार हा व्हिडिओ आणि त्यांना सुद्धा वाटलं तर ते हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
मग हो, करा करा बिंदास. हो, बघू द्या बघू कळू द्या का, कारण की कोणी आमची एवढी युनियनवाले असो कोणी असो, आमची कोणी बाजूच मांडत नाही आहे.
ओके ओके
आणि आम्ही ना नडतो ना कोणाला नडायचं, कोणाला बोलायचं हा शब्द, बाबा आमचं काहीतरी करा म्हणून.
बरोबर बरोबर दादा, बरोबर. बघा, जसे हे काम करतात तसे आम्ही सुद्धा कॉमन माणसं आहे आणि आम्ही पण सकाळी संध्याकाळी कामं करतो. आम्हाला जो काही पगार मिळतो त्याच्यात आमचं घर चालतं.
बरोबर.
पण नक्की या लोकांचा पगार वाढणं हे महत्त्वाचं आहे, कारण ही लोकं जेव्हा साफ करतात रोड तेव्हा आपण त्या रस्त्याने चालतो. आणि धन्यवाद दादा, thank you, bye bye.
Thank you.
Okay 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 thank you.
भेटा पण उद्या परत.
तर फ्रेंड्स, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करा तुम्हाला आवडला तर. बघा, त्यांनी त्यांचं स्वतःचं मन व्यक्त केलं, हेच मला करायचं होतं खरं तर. आणि आज मी विचार केला होता की मी सुद्धा कामावर जाता जाता काहीतरी माझं मनोगत मांडेनच, पण इतर लोक पण मला आता दिसली आणि मी हा एक थो छोटासा प्रयत्न केला आहे. तर फ्रेंड्स, नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडली तर. Thank you so much friends, bye bye, take care.